तुम्ही कसे आहात? तर आपल्या या Speed Education चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत जवाहर Navodayचा उतारा 8वा. तर सुरू करूया. भारतवर्षातील शास्त्रीय अपरिचित अशा संस्कृत भाषेत लिहिलेली असून मनुष्यास परमेश्वराने ज्या ज्या प्रवृत्ती दिल्या आहेत त्या सर्वात आत्मवृत्तीची इच्छा ही फार मोठी वृत्ती आहे. त्यासाठी एकाग्रचित्त होऊन आकस न करता प्रयत्न केला पाहिजे. आत्मावलंबन म्हणजे आपणावर परिश्रम, आत्मलव म्हणजे अवलंबन असणे. हा उत्पन्न होण्याचा अत्यधिक उपाय होय. परिश्रम, उत्साह, सत्य, प्रतिज्ञता हे गुण त्या पाठीमागून आपोआप येतात. मेघास सोडून जशी विद्युल्लता दूर नसते तशी या गुणांस सोडून उत्पत्तीही नसते. प्रश्न पहिला.
भारतवर्षातील शास्त्रे कोणत्या भाषेत लिहिली आहेत?
याचे उत्तर आहे संस्कृत. प्रश्न दुसरा.
आकाशपुष्प म्हणजे डॅश डॅश होय.
याचे उत्तर आहे अप्राप्य गोष्ट.
नंबर 3. विद्युल्लता ह्या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता?
याचे उत्तर आहे डी चपला. चौथं.
आत्मावलंबन म्हणजे काय? दुसऱ्यावर अवलंबून असणे, स्वतःवर अवलंबून असणे, इतरावर अवलंबून असणे, यापैकी कोणतेही नाही. स्वतःवर अवलंबून असणे. नंबर 2 उत्तर बरोबर आहे.
पाचवं, परमेश्वराने दिलेली फार मोठी वृत्ती कोणती?
समाजोन्नती, आत्मोन्नती, विद्योन्नती, ज्ञानोन्नती.
याचे उत्तर आहे बी. उतारा 9वा. भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यात मोलाची कामगिरी बजावणाऱ्या वृत्तपत्रांचे महत्त्व स्वातंत्र्योत्तर काळातही वाढतच गेले. आज कोट्यवधी भारतीयांचा दिवस एखाद्या झालाय तरी वर्तमानपत्रावर नजर टाकल्याशिवाय सुरुवातच होत नाही, हे वास्तव आहे. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर आपण लोकशाही शासन व्यवस्था अंगीकार केला. त्यामुळे तर वृत्तपत्रांना अधिकच महत्त्वपूर्ण स्थान प्राप्त झाले. जनतेचा आवाज म्हणून वृत्तपत्राचे ओळखली जाऊ लागली. वृत्तपत्रांचा भाव इतका प्रचंड असतो की कायद्यातील पळवाटांचा लाभ घेऊन एखाद्या बड्या धोंड्याने न्यायव्यवस्थेलाही चकवा दिला तरी वृत्तपत्रांनी टीकेची झोड उठविल्यास न्यायालयही आपल्या निर्णयाच्या फेरविचार करतात. त्यामुळे अन्यायग्रस्तास न्याय मिळण्यास मदत होते. 1. जनतेचा आवाज. उत्तर वृत्तपत्र. नंबर 2, स्वातंत्र्योत्तर काळात वृत्तपत्रांना अधिक महत्त्वपूर्ण स्थान कशामुळे प्राप्त झाले? कोट्यवधी भारतीय जनतेच्या सवयीमुळे, लोकशाही शासन स्वीकारामुळे, जनतेच्या आवाजामुळे, स्वातंत्र्य विचार. याचे उत्तर आहे जनतेच्या आवाजामुळे. वृत्तपत्रामुळे डॅश डॅश व्यक्तीवर अन्याय होतो, अन्यायग्रस्तांना न्याय मिळतो, पळवाटा निर्माण होतो, यांपैकी नाही. याचे उत्तर आहे अन्यायग्रस्त न्याय मिळतो. उत्तर बी. 4. अंगीकरण करणे म्हणजे काय? नाकारणे, स्वीकारणे, देऊन टाकणे, अंगात येणे, पुढीलपैकी अंगात येणे. तर याचे उत्तर आहे बी, स्वीकारणे. पाचवा, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. लाभ हानी, प्राप्त अप्राप्त, न्याय अन्याय, विचार फेरविचार. याचे उत्तर आहे ए, लाभ हानी. तर मित्रांनो, पुढच्या पाठात पाहणार आहोत आपण उतारा 10वा, उतारा 11वा. तर परीक्षा आपली फेब्रुवारी महिना, जानेवारी महिन्यात आलेली आहे. तर आपल्यास अभ्यास करण्यात खूप मदत होईल. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. Thank you. अशीच मी नवीन नवीन छोटे छोटे व्हिडिओ पाठवत जाईल, ते तुम्ही बघत जा. Thank you मित्रांनो, बाय.